तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने palak paneer बनवणार आहोत. तर अगदी कमी साहित्यामध्ये आपली palak paneer बनवून एकदम टेस्टी अशीच तयार होणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला बघा palak अशी स्वच्छ धुवून घ्यायची आणि एकदम कोवळी palak घेतलेली आहे मी आणि एकदम स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला. आणि palak धुवून झाली की पुढे आपल्याला इथे पनीर घ्यायचं आहे. तर इथं मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीरचे असे तुकडे करून घेतलेले आहेत मी. तर अशा प्रकारे पनीर पण घेऊन ठेवलेलं आहे. आता पुढे आपल्याला कढईमध्ये पाणी मी उकळत ठेवलेलं आहे, त्यामध्ये ही palak टाकायची आहे आपल्याला. आणि पा पाण्यामध्ये आपल्याला दोन मिनिटासाठी फक्त आपल्याला palak चांगली उकडून घ्यायची आहे. तर हिला जास्त ओव्हर कुक करायचं नाही, फक्त दोन मिनिटासाठी, कारण त्याचा जो कलर आहे नॅचरल हिरवा, तो जो हिरवागार असा छान दिसून येतो नाही का, त्यासाठी palak फक्त दोन मिनिटासाठी आपण उकडून घेणार आहोत, जास्त तिला ओव्हर कुक करायचं नाही आहे. तर आता बघा एक दोन मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता इथं पालकामध्ये आता ती palak पाण्यामधनं आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. तर इथे एका चाळणीमध्ये मी palak सर्व काढून घेणार आहे. अशा प्रकारे त्याचं पाणी लगेच नितळून द्यायचं आहे. आता palak सर्व काढून झालेली आहे, त्याच्यामध्ये लगेच आपल्याला थंड पाणी टाकायचं आहे आणि थंड पाणी टाकून palak एकदम लगेच थंड करून घ्यायची आहे. तर आता ही palak थंड झालेली आहे, याला मिक्सरमध्ये आपण बारीक करून घ्यायची आहे. तर आता मी मिक्सरमध्ये मी ह्याची पेस्ट करून घेते. तर फक्त पालकाचीच आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता पेस्ट आपली रेडी झालेली आहे. तर इथं palak अशा प्रकारे रेडी करून घ्यायची आहे आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता एकदम हिरवी हिरवी गार अशी पालकाचा पेस्ट आपली तयार झालेली आहे. तर पुढं आता आपल्याला वाटणाची तयारी करायची आहे. तर इथं आपल्याला कांदा घ्यायचा आहे एक. तर इथं मी कांदा घेतलेला आहे. तर याला आता आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथं मी एक चम्मच तेल टाकणार आहे आणि तेलामध्ये मस्त लालसर होईपर्यंत ह्याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता बघा इथं लालसर असा कांदा होत आलेला आहे. आता इथं लसूण टाकला आहे मी, एक सात ते आठ पाकळ्या लसणाच्या टाकलेल्या आहे, अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्याचबरोबर एक टोमॅटो. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. जी हिरवी मिरची आहे ती आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आपल्याला आणि टोमॅटो एक घेतलेला आहे मी. आता हे चांगलं आपल्याला चांगलं हे पण लालसर होईपर्यंत आपण फ्राय करायचं आहे असंच. तर इथं पाहू शकता अशा प्रकारे झालं की हे फ्राय काढून घेऊया आता बाजूला. आता मसाला थंड होतोय आपला आणि हे जे आपण वाटण करून ठेवलं आहे पालकचं, तर ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते आधी. आणि आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे वाटण मी वाटून घेते. तर आता ह्यामध्ये सर्व वाटण टाकायचं आहे, त्याचबरोबर कोथिंबीर घ्यायची आहे थोडीशी आपल्याला धुवून. तर इथं बघा मी कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, तर ही पण आपण ह्या वाटणामध्ये टाकून घेऊया आणि आता ह्याचं वाटण करून घेऊया आपण. तर आता ह्याचं वाटण पण रेडी झालेले आहे, इथं तुम्ही पाहू शकता. तर एका वाटण पण रेडी झालेलं आहे. तर आता कढईमध्ये घ्यायचं आहे तेल आपल्याला. तर इथं मी दोन चम्मच तेल घेणार आहे आणि आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरं अर्धा चम्मच तर इथं अर्धा चम्मच जिरं टाकायचं आहे आणि जिरं चांगलं तडतडून द्यायचं आहे. आणि जिरं तडतडलं की आपण जे वाटण करून ठेवलं आहे तर ते टाकायचं आहे. आता इथं हे जे मसाला वाटण केलं आहे मी, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, हिरवी मिरची त्याचं वाटण आहे हे. तर आता ह्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. तर याला काय फ्राय करायला जास्त वेळ लागणार नाही, कारण ऑलरेडी आपण तेलामध्ये छान आपलं वाटण फ्राय करून घेतलेलं आहे. तर एक एखादा दोन मिनिट ह्याला तेलामध्ये छानपैकी आपण परतायचं आहे, म्हणजे मग आपलं वाटण छानपैकी असं परतून होईल. आता इथंच तुम्ही बघू शकता एक एखादा मिनिट झालेला आहे, तर वाटण आपलं छान परतून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे मसाले. तर सर्वात आधी मिरची पावडर टाकणार आहे मी अर्धा चम्मच. तर आपल्या आवडीनुसार कमी जास्त तिखट खातो त्या प्रमाणात मिरची पावडर टाकायची आहे. आपल्याला इथं गरम मसाला टाकायचा आहे अर्धा चम्मच आणि त्याचबरोबर धना पावडर टाकायची आहे अर्धा चम्मच. तर हे तिन्ही मसाले आता आपण ॲड केलेले आहेत. बाकीचं काही यामध्ये मसाले टाकायची गरज लागत नाही, फक्त आपल्याला मिरची पावडर, धना पावडर आणि गरम मसाला हे तीन मसाले आपल्याला टाकायचे असतात. आता हे मसाले चांगले परत एकदा परतूया आणि परतून झाले की जे आपण पालकाची पेस्ट करून ठेवलेली आहे तर ती यामध्ये टाकायची आहे. तर बघा आता palak पेस्ट पण ॲड करून टाकूया आणि आता हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपण palak जास्त वेळ शिजवायची नाही आपल्याला, फक्त ह्याला आपण एखादा मिनिट असं परतून घेतलं की यामध्ये आपल्याला फ्रेश दही घालायचं आहे. तर इथे एक मोठा चम्मच मी फ्रेश दही घेतलेला आहे, म्हणजे दीड चम्मच टाकणार आहे मी, हा एक चम्मच टाकणार आहे आणि अजून अर्धा चम्मच एकदम फ्रेश दही घ्यायचं आहे आपल्याला. आंबट दही अजिबात घ्यायचं नाही आहे, कारण फ्रेश दह्याने छान असं आपलं palak paneer तयार होतं. आणि आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हवं तर यामध्ये फ्रेश क्रीम पण ॲड करू शकतो आणि जर वाटणामध्ये काजूसुद्धा आपण काजूची पेस्ट तयार करून टाकू शकतो. पण तुम्ही एवढं जरी टाकलं ना तर खूप छान टेस्टी आपली palak paneer तयार होती. नुसतं दही जरी टाकलं तरी फ्रेश दही टाकायचं, फक्त आंबट वगैरे टाकायचं नाही. आता अशा प्रकारे आपल्याला पे म्हणजे एकदम पातळ आपल्याला करायचं नाही, तर अशाच प्रकारे ठेवायचं आहे घट्टसर. आणि आता यामध्ये आपल्याला पनीरचे तुकडे टाकायचे आहे. तर ह्यामध्ये मी एकदम अर्धा कप पाणी टाकलं होतं, आपल्या वाटणाचं थोडंसं नाही का पालकामध्ये हलकंसं पाणी टाकलं होतं आणि तेवढंच टाकायचं आहे आपल्याला. आणि साधारण आता आपण ह्याला पुन्हा एक दोन मिनटासाठीच कुक करायचं आहे, दोन ते तीन मिनटासाठी शिवाय जास्त कुक करायचं नाही आहे. आपलं पनीर शिजेपर्यंतच आपल्याला कुक करायचं आहे त्याला. आणि एकदम बारीक गॅसवरती ठेवणार आहे मी याला, मोठ्या गॅसवर नाही, एकदम बारीक गॅसवरती ठेवायचं आहे दोन ते तीन मिनटासाठी. तर एक दोन ते तीन मिनटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता आपली palak paneer किती मस्त टेस्टी अशी रेडी झालेली आहे. तर हिला आपण प्लेटमध्ये काढलेली आहे. तर चवीला खूपच छान झालेली आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत.